समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा नावाच्या जातीयवादी व्यक्तीला आणि समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या त्याच्या साथीदारांना तात्काळ अटक करावी या प्रमुख आणि इतर संविधानिक मागण्यांसाठी नांदेड येथे सोमवारी 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता संविधान संरक्षण समितीतर्फे संविधान क्रांती महामोर्चाचे आयोजन केलं आहे. हा महामोर्चा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून निघेल आणि नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकेल. मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा या अहंकारी आणि जात्यंध व्यक्तीने ग्वाल्हेर येथील उच्च न्यायालयात उभारल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भात अत्यंत हीन पातळीवरची भाषा वापरून संविधानाच्या शिल्पकारांचा अवमान केला. आंबेडकर को खत्म करेंगे, आरक्षण को खत्म करेंगे, SC ST act को खत्म करेंगे अशी टोकाची आणि इतरही हीन स्वरूपाची भाषा वापरून त्याने केलेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या अवमानामुळे तमाम समतावादी, संविधाननिष्ठ, राष्ट्रवादी आणि आंबेडकरवादी लोकांच्या भावना दुखावल्या. त्याच्यावर पोलीस केस केली तरीही तिथल्या पोलीस प्रशासनाने त्याला अटक केली नाही. त्याला मोकाट सोडले आणि नंतर तो जातीय द्वेषातून खोट्या आणि अपुऱ्या माहितीच्या आधारे वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारी विधाने करू लागला. त्याने आणि त्याच्या साथीदारांनी समाज माध्यमातून डॉक्टर आंबेडकर आणि SC ST समूहाचा अवमान करण्याची मोहीमच उघडली. अनिल मिश्रा आणि त्यांचे साथीदार राजरोसपणे बाबासाहेब आणि SC ST प्रवर्गातील लोकांचा अपमान करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा करत आहेत, तरीही त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही होत नाही. ही संतापजनक बाब आहे. समाज माध्यमावर चाललेल्या त्यांच्या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या उपद्व्यापामुळे देशातील तमाम आंबेडकर अनुयायी संतप्त झाले. हा संतापाचा वणवा देशभर पसरतो. अनिल मिश्रांच्या हीन स्वरूपाच्या उपद्व्यापामुळे देशात निर्माण होऊ लागलेली जातीय तेढ थांबवण्यासाठी मनुवादी अनिल मिश्राला आणि त्याच्या साथीदारांना ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत तात्काळ अटक केली पाहिजे, ही आणि अन्य मागण्या घेऊन नांदेडमध्ये लाखोंचा महामोर्चा निघतो. गुन्हेगार अनिल मिश्रा आणि त्याच्या जातीयवादी साथीदारांचा तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी. EVM machine हटकून देशातील सर्व निवडणुका मतपत्रिकेद्वारे घेण्यात याव्यात. संपूर्ण भारतात जातीनिहाय जनगणना करावी. RSS आणि संविधानद्रोही संघटनेवर बंदी आणावी. सत्ताधारी राजकीय पक्षाकडून होणारी सेक्युलॅरिझमची पायमल्ली थांबवावी. सरकारी शाळा आणि महाविद्यालय बंद करणे थांबवून सरकारी शिक्षण संस्था दर्जेदार बनवाव्यात. पाणी, जंगल, जमीन इत्यादी नैसर्गिक संपत्ती भांडवलदारांच्या घशात घालण्याची धोरणे थांबवावीत.
भांडवलदारांच्या नफेखोरीला आळा घालावा. सरकारी आस्थापनांचे बेसुमार खाजगीकरण थांबवावं. समाज कल्याण खात्याचा निधी इतरत्र न वळवता समाज कल्याणच्या कामांसाठीच खर्च करण्यात यावा. या मागण्यांसाठी सोमवार 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुतळा, ITI corner, Nanded येथून निघणारा संविधान क्रांती महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान प्रेमींनी या संविधान क्रांती महामोर्चात इष्टमित्र आणि परिवारासह सहभागी व्हावं, असे आवाहन संविधान संरक्षण समितीचे डॉक्टर अनंत राऊत, रमेशदादा सोनाळे, मनीष भाऊ कावळे, तुकाराम टोंपे, PR Asore, Dattabhau Tumwad, doctor Natu Khandare, doctor Rajeshwar Palamkar, Kishan Phole, Bharat Kaninde, Vitthal Bhandare, Gyabai Kokare, Shakila Shaikh, KH Vane, Shankarrao Shinde, Sadashiv Aderao, Vitthal Bhandare, Digambar Ghayale, प्राध्यापक देविदास इंगळे, अभिजित सोनाळे, सतीश कावडे, परमेश्वर बंडेवार, गणेश तादलापूरकर आणि संपूर्ण संविधान संरक्षण समितीने केला आहे.
हार्दिक स्वागत करतो. ही एका महत्त्वपूर्ण विषयावरची पत्रकार परिषद इथे आयोजित केलेली आहे. आपणाला ज्ञातच असेल की समाज माध्यम हे सध्या फार प्रभावी आहे आणि या समाज माध्यमावरून बाबासाहेब आंबेडकर संविधान या संदर्भामध्ये कधी नव्हे ते अत्यंत संतापजनक पद्धतीचे उपक्रम चाललेले आहेत. त्या उपक्रमांच्या मध्ये समाज माध्यमाच्या द्वारे अनिल मिश्रा नावाची एक व्यक्ती, ही मध्य प्रदेशमधली आहे, ग्वाल्हेरची आहे. ही व्यक्ती सध्या समाज माध्यमावर उच्छाद मांडते असं दिसतंय. ही व्यक्ती विषमतावादी आहे, जात्यांध आहे, अहंकारी आहे. या व्यक्तीचा भारताच्या सामाजिक राजकीय स्वातंत्र्य लढ्याचा कुठलाही अभ्यास नाही. अपुऱ्या अभ्यासावर, चुकीच्या धारणांवर आणि मनामध्ये असलेल्या जातीय द्वेषाच्या भूमिकेतून आज ही व्यक्ती काही भूमिका घेताना दिसते. या व्यक्तीने ग्वाल्हेरमध्ये उच्च न्यायालयात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाला त्यांनी विरोध केला आणि पुतळा बसवण्यामध्ये त्यानं मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या काही जात्यांध लोकांना सोबत घेऊन विरोध केलेला आहे. ही एक सुरुवातीची घटना झालेली आहे. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करण्याची या व्यक्तीची प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे. त्यामध्ये नको तो वाद एक समोर आणलेला आहे त्यांनी. भारताच्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे.
संविधान समितीनं ते मान्य केलेलं आहे. संविधान समितीचे सदस्य टी. टी. कृष्णम्माचारी यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून किती मोलाचं योगदान आहे आणि संविधान मसुदा समितीच्या सदस्यांना इतरांना वेगवेगळ्या कारणांमुळे कसं काम करता आलेलं नाही याची सविस्तर मांडणी केलेली आहे. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान निर्मितीमध्ये असलेलं कर्तृत्व मान्य केलेलं आहे आणि संपूर्ण संविधान सभेनं ते मान्य केलेलं आहे. आणि संविधान निर्मितीचा इतिहास हा फार प्रदीर्घ इतिहास आहे. अगदी 1857च्या उठावापासूनचा इतिहास आहे. आणि ह्या प्रदीर्घ इतिहासाच्या इंग्रजांनी ज्या वेगवेगळ्या गोलमेज परिषदा घेतल्या त्या परिषदांपासून भारताच्या संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू होते. केवळ मसुदा समितीपासून होत नाहीये. भारताच्या संविधान निर्मिती प्रक्रियेमध्ये भारतातला सामाजिक स्वातंत्र्याचा लढा कारणीभूत आहे. महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, E. V. Ramaswamy Naicker यांनी सामाजिक स्वातंत्र्याचा लढा दिला, तोही आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचाच लढा आहे. हे काहीही लक्षात न घेता या मिश्रा नावाच्या गृहस्थानं बाबासाहेब आंबेडकरांवर बेछूट आरोप करायला सुरुवात केली. आपल्याकडे इथं नोंदवायला ज्या ज्या गोष्टी जाहीरपणानं बोलता येत नाहीत अशा प्रकारचे शब्द तो उच्चारतो आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.